ऐकतो ना आपण की वेद श्लोक विसरून या माणूस गलिच्छ शिव्या काढतो आहे, माणसातील सैतानच स्त्रियांची वस्त्रे फाडतो. आपण टीव्ही चॅनलला बघतो ना, कुठे बलात्काराच्या घटना होत आहेत, कुठे काय होत आहे, बरोबर, काही केसेस चालू आहेत, तेच उदाहरण दिलेलं आहे. इथे दिसतात भरपूर माणसं पैशामागे धावणारी. माणसं आता कशा मागे धावतायत? कशाच्या मागे? पैशाच्या मागे. इथे दिसतात भरपूर माणसं पैशांमागे धावणारी, स्वार्थी निर्लज्ज नेतेही दिसतात नवसाला पावणारी. नेते दिसतात का हल्ली? जेव्हा इलेक्शन असेल तेव्हाच दिसतात, जेव्हा त्यांचा स्वार्थ असेल तेव्हाच, म्हणजे ते नवसालाच पावतात, बाबा काहीतरी असेल तरच ते येतात. ठीक आहे का? सगळीकडे चंगळ चंगळ, झोप कुणाला सुटत नाही, इथे माणसाला माणुसकीचा अर्थ सुद्धा कळत नाही. आलं? आता तिने वाचलं तेव्हा काहीतरी तुम्हाला कळलं नसेल, मी वाचलं थोडंसं काहीतरी कळलं असेल, अजून माझ्यापेक्षा चांगला वाचणारा असेल तर अजून चांगल्या पद्धतीने या ओळी तुम्हाला काय करतील, स्पष्ट करतील. म्हणजे या ओळी मी लिहिल्या, मी सादर केल्या, तुम्हाला कळल्या. या ओळी मी लिहिल्या, तिने सादर केल्या, कदाचित ते तुम्हाला कळल्या नाही किंवा काहीतरी कळलं. ठीक आहे, इथपर्यंत बरोबर आहे. ती तुमच्यासमोर वाचते, कोणीतरी लिहिलंय ते तुमच्यासमोर आलंय, तुम्हाला हा विषय कळला. पण ती काहीतरी वाचते ते तुम्हाला कळलं का? तू काहीतरी वाचलंस, आता समोर ये.